स्वातीच्या सासूला दवाखान्यात ॲडमिट केलं होतं. त्यांच्या गुडघ्याचं ऑपरेशन झालं होतं. दवाखाना स्वातीच्या माहेरापासून अगदी जवळच होता, पण तिच्या सासरच्या घरापासून मात्र फार लांब होता. स्वाती तिच्या सासूची एकुलती एक सून होती. दवाखाना आणि घरच्या फेऱ्या मारून मारून ती खूप थकली होती. ती सकाळचा नाश्ता बनवून नवऱ्याच्या सोबत दवाखान्यात पाठवत होती. त्यानंतर घरातली सगळी कामं करून सासूसाठी वेगळं जेवण बनवत असायची आणि ते घेऊन स्वतः दवाखान्यात जात होती. तिचा नवरा सासूला नाश्ता देऊन तसाच ऑफिसला जात होता. स्वाती दवाखान्यात सासूला दुपारचं जेवण देऊन परत घरी यायची. दुपारचं जेवण बनवण्यासाठी तिला वेळच मिळत नसायचा. मुलांची शाळा पण त्याच वेळी सुटत होती. ती तिच्या नवऱ्यासोबत डबा पण देत नव्हती. ते सगळे 2 दिवस बाहेरूनच जेवण ऑर्डर करून खात होते. दुपारचं जेवण करून झाल्यानंतर ती मुलांचा अभ्यास आणि घरातली बाकीची कामं करत होती आणि मग परत रात्रीचे जेवण बनवायच्या तयारीला लागत असायची. तिचं नशीब चांगलं होतं की डॉक्टरांनी फक्त भाजी चपाती खायला सांगितली होती, त्यामुळे तिला वेगवेगळे जेवण बनवायला लागत नव्हते. त्यामुळे ती आरामात रात्रीचं जेवण बनवत होती. पण तिला परत सासूसाठी डबा घेऊन दवाखान्यात जायला लागत होतं. दवाखान्यात तिचा नवरा राघव तिची वाट बघत बसलेला असायचा, कारण तिचा नवरा दवाखान्यात थांबत होता. मग त्यांना जेवण देऊन ती परत घरी यायची. दवाखाना आणि घर दोन्हीमध्ये खूप अंतर होतं. तो प्रवास करून करून स्वाती खूप थकून जायची. बाहेरचं जेवण तरी माणूस किती वेळा खाऊ शकतो. स्वातीचे माहेर दवाखान्याच्या अगदी जवळ होतं, म्हणून तिची आई तिला म्हणाली, स्वाती, तुला यायला जायला खूप त्रास होत असेल. तुम्ही बाहेरचं जेवण किती दिवस खाणार आहात? तुझं आणि जावई बापूंचं तर ठीक आहे, पण मुलांना असं रोजरोजचं बाहेरचं जेवण खायला देणं चांगली गोष्ट नाही. एक काम कर, तू सासूसाठी दुपारचं जेवण घेऊन येतेस, मग दुपारी तुझ्या घरी जाण्यापेक्षा तू इथेच येत जा आणि मुलांच्या बसला पण मुलांना थोडे दिवस इथेच सोडायला सांग. तू आणि मुलं थोडे दिवस इथेच जेवत जा, तुला पण थोडा आराम करायला मिळेल. मी सुनबाईला सांगेन की तुझं आणि मुलांचं दुपारचं जेवण इथेच बनवायला. यावर स्वाती तिच्या आईला म्हणाली, नको आई, वहिनीला त्रास होईल. मी माझा त्रास वहिनीच्या डोक्यावर कशाला घालू? जसं चाललं आहे तसं चालू दे. काही दिवसांचा तर प्रश्न आहे, मग सगळं काही पहिल्यासारखं ठीक होईल. स्वातीची आई म्हणाली, पण स्वतःच्या तब्येतीची काळजी घेणं पण खूप गरजेचं आहे ना? जर तूच ठीक राहिली नाहीस तर घरातल्या बाकीच्या लोकांची काळजी कशी घेणार? आणि तुझ्या वहिनीला काय प्रॉब्लेम होईल? रोज तर ती घरातलं जेवण बनवते, मग अजून त्यात 3 लोकांचं बनवलं तर तिला कुठे वेगळी मेहनत करायला लागणार आहे? भांडी घासायला बाई आहेच, फक्त थोडंसं जेवण तर जास्त बनवायचं आहे. अशी एवढी काही मोठी गोष्ट नाही. तू जास्त विचार करू नकोस, तुला पण थोडा आराम मिळेल. एवढी पळत आहेस, इथे थोडा दुपारचा आराम कर आणि मग संध्याकाळी तुझ्या घरी परत जा.
आईच्या सांगण्यावरून स्वाती दुपारी माहेरी गेली आणि दोन्ही मुलांना पण तिच्या माहेरी बोलवून घेतलं. वहिनीने सगळ्यांचं जेवण बनवलं होतं. एक दोन दिवस वहिनीने जेवण करून घातलं, पण तिसऱ्या दिवशी वहिनीने बडबड करायला सुरुवात केली. ती म्हणाली, त्यांची सासू आजारी आहे, मग मी काय करू? मी त्यांचा ठेका थोडीच घेतला आहे. मी माझ्या घरातली कामं करू का त्यांचा पाहुणचार करत बसू? मला काय घरात अजून कामं नाहीत का? हे सगळं तिची वहिनी तिच्यासमोरच बोलली. स्वातीला खूप वाईट वाटत होतं. ती आईला म्हणाली, आई, वहिनी बरोबर बोलत आहे. मी माझ्या घरूनच येऊन जाऊन करत जाईन आणि माझी कामं माझी मीच करेन. फक्त 2-4 दिवसांचा तर प्रश्न आहे, मग सासूबाई दवाखान्यातून घरी येतील. स्वातीच्या भावाने त्यांचं बोलणं ऐकलं होतं, त्यामुळे त्याला असं वाटलं की स्वातीच्या मनाला कुठेतरी गोष्ट लागू नये. त्यामुळे तो तिला समजावत म्हणाला, हे बघ स्वाती, तुला तर माहीतच आहे घरातल्या बायकांना किती कामं असतात आणि वरून अजून जास्त काम पडले तर कोणी पण चिडेल ना. त्यामुळे आज तुझी वहिनी जरा कडू बोलली, तू ते मनावर घेऊ नकोस. पण खरं तर हे आहे की तुझ्या वहिनीला खूप काम असतात, त्यामुळे ती जरा टेन्शनमध्ये असते. ती अजून जास्त कामाचा लोड सहन नाही करू शकत. तू असा विचार करू नकोस की तू घरी आल्यामुळे आम्हाला काही प्रॉब्लेम होतो. पण तुझी वहिनी जे बोलत आहे ते चुकीचं तर बोलत नाही ना? आईने तुला बोलवण्या अगोदर मला किंवा तुझ्या वहिनीला एकदाही विचारलं नाही. तुझी वहिनी पण घरातली कामं करून थकून जाते, तिला पण आरामाची गरज आहे. भावाने गोड गोड बोलून स्वातीला समजावण्याचा प्रयत्न केला. स्वाती म्हणाली, हो दादा, मला कळत आहे. मी तर अगोदरच आईला नको बोलले होते, पण आईने जबरदस्ती केली. मला माहीत आहे घरातली कामं करून खूप थकल्यासारखं होतं आणि मी माझं ओझं वहिनीवर का घालू? चला मी जाते, मला घरी जाऊन रात्रीच्या जेवणाची तयारी पण करायची आहे. ते तर आई बोलली होती की तू दुपारी सासूला डबा घेऊन आली की इथे येत जा, म्हणून मी आले. मला माफ कर. चला, उद्यापासून मी इथे येणार नाही. तुम्ही लोक काळजी करू नका. असं बोलताना तिचे डोळे पाण्याने भरून आले, कारण ती तिच्या मर्जीने माहेरी आली नव्हती, तिच्या आईच्या सांगण्यावरून आली होती. पण तिला असं वाटलं नव्हतं की तिचा दादा आणि वहिनी तिचा एवढा अपमान करतील. पण तिला विषय वाढवायचा नव्हता. डोळ्यातले पाणी थांबवायचा प्रयत्न करून पण थांबत नव्हते. स्वातीची आई कधीपासून त्यांचं बोलणं ऐकत होती. तिच्या आईच्या रागाचा ज्वालामुखी फुटला. ती मुलाला म्हणाली, वा रमेश, काय गोष्ट बोललास तू. आणि सुनबाई, तुला लाज वाटली नाही का असं बोलताना? आठवत आहे का तुला 8 वर्षापूर्वी जेव्हा तू जुळ्या मुलांना जन्म दिला होतास, तुझी डिलेवरी ज्या दवाखान्यात झाली होती तो दवाखाना तुझ्या घरापासून खूप लांब होता आणि स्वातीच्या सासरपासून खूप जवळ होता.
स्वातीने सगळी जबाबदारी स्वतःच्या अंगावर घेतली होती. तुझं सीझर झालं होतं. सुनबाई, तू आठवडाभर दवाखान्यात होतीस. स्वातीने तुम्हाला कसलाही त्रास होऊ दिला नाही. ती दोन वेळचा चहा, नाश्ता, दोन वेळचं जेवण वेळेवर घेऊन दवाखान्यात येत होती. तुझ्या मुलांना पण सांभाळत होती. तुझी पण काळजी घेत होती. मला तिने दवाखान्यात राहू न देता तिच्या घरी घेऊन गेली. आणि रमेश, तू पण तिच्या घरी जाऊन दोन वेळचं जेवण आणि नाश्ता करत होतास. स्वातीच्या याच सासूने किती प्रेमाने तुझ्या बायकोसाठी डिंकाचे लाडू करून दिले होते. कारण तुझ्या बायकोला जुळी मुलं झाली होती. ती खूप अशक्त होती. तिला त्यावेळी त्याची गरज होती. तिच्या शरीरात ताकद यावी. तिच्या घरी जाऊन तिला हे सगळं करायला वेळ मिळणार नाही, कारण दोन दोन मुलांना सांभाळणं तोंडाची गोष्ट नाही. मी किती नको म्हणाले होते, तरी पण त्यांनी सुकामेवा आणि डिंकाचे लाडू बनवून डबा भरून दिले होते. त्यावेळी तुझ्या बायकोला या सगळ्याची खूप गरज होती. तुझी बायको त्यांची कोण लागत होती आणि तुझी मुलं तरी त्यांची कोण लागत होती. त्यांनी तर पाहुणे समजूनच त्यांचं कर्तव्य निभावलं होतं. त्यावेळी स्वातीने विचार केला नव्हता की तुमच्या दोघांमुळे तिच्यावर कामाचा जास्त लोड पडत आहे. तिने तर तुमच्या दोघांसाठी आणि तुमच्या मुलांसाठी तिची दिवसरात्र एक केली होती. आणि आज जर तिला तुमची गरज पडली आहे तर तुम्ही लोक एवढी स्वार्थी बनत आहात. त्याबरोबर तिचा अपमान पण करायला लागला आहात. त्या बहिणीचा अपमान ज्या बहिणीने तुमची प्रत्येक पावलावर साथ दिली. हिंमत कशी झाली तुम्हा लोकांची माझ्या मुलीचा अपमान करण्याची? आणि हो, एक गोष्ट कान उघडून दोघांनीही ऐका. हे माझं घर आहे आणि इथे तेच होणार जे मी बोलीन. स्वाती इथेच राहणार जोपर्यंत तिची सासू दवाखान्यात आहे. ती तिच्या घरी जाणार नाही आणि इथूनच ती सासूला डबा घेऊन दवाखान्यात जाईल. अगोदर तर फक्त दुपारच्या जेवणाची गोष्ट होती, पण आता 3 वेळचं जेवण इथेच बनणार. ती इथे येऊन राहील तिच्या मुलांच्या सोबत. तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्ही करा, पण जर या घरात राहायचं असेल तर जसं मी सांगेल तसंच होईल. यावर स्वातीची वहिनी म्हणाली, मग सासूबाई तुम्ही पण ऐकून घ्या. स्वातीताईंनी आमच्यासाठी जे काही केलं आहे त्यासाठी आम्ही नकार देत नाही, पण हे त्यांचं कर्तव्य होतं. कारण त्या मुलांची एकुलती एक आत्या आहे आणि प्रत्येक आत्या त्यांच्या भावाच्या मुलासाठी एवढं करत असतात. मी पण माझ्या भावांच्या मुलासाठी केलं आहे. मी पण तिथे जाऊन राहिले आहे. पण कोणी तिच्या नंदेच्या सासूसाठी तिचं स्वतःच्या कामाचं ओझं वाढवून घेणार नाही. मी पण करणार नाही. तुम्हाला जे काही करायचं असेल ते तुम्ही करा. माझ्याच्याने हे सगळं होणार नाही. स्वातीताईंनी जे पण काही आमच्यासाठी केलं आहे, जर आम्हाला माहीत असतं की एवढ्या वर्षानंतर त्या त्यांनी केलेल्या उपकारांची जाणीव करून देतील, तर तेव्हा आम्ही त्यांची मदत कधीच घेतली नसती. उपकार पण करा आणि त्याची जाणीव पण करून द्या. आम्ही नव्हतं सांगितलं स्वातीताईंना हे सगळं आमच्यासाठी करायला. त्यांनी त्यांच्या मनाने केलं होतं.
सुनेचं बोलणं ऐकून स्वातीच्या आईचा राग सहन करण्याच्या बाहेर गेला. स्वातीला समजलं होतं की गोष्ट हाताच्या बाहेर जायला लागली आहे. ती आईला म्हणाली, आई तू का त्रास करून घेतेस? जसं आत्तापर्यंत दिवस निघाले आहेत तसेच अजून 2-4 दिवस निघतील. मी जाते. तुम्ही लोक माझ्यामुळे एकमेकांशी भांडू नका. जर मला माहीत असतं की माझ्यामुळे घरात भांडणं होतील तर मी इथे कधीच आले नसते. यावर तिची आई म्हणाली, नाही, आता तर तू इथेच राहणार आहेस. माझी सून स्वतःला या घराची मालकीण समजायला लागली आहे, कारण मी तिला कधीच सून बनवून नाही तर एक मुलगी बनवून ठेवलं होतं. पण ती विसरली आहे की आज पण या घरची मालकीण मी आहे आणि तिच्या फालतू बोलण्याने माझ्यावर काहीच फरक पडणार नाही. हीच तीच सून आहे जिला नंदेचं एक वेळचं जेवण बनवायला पण जड वाटायला लागलं आहे. त्या नंदेचं जी ननंद प्रत्येक वेळी तिच्या वहिनीसाठी उभी राहिलेली असते. तिला तिच्या माहेरचे लोक कायम आपले वाटतात. तेच तिच्या माहेरचे लोक जेव्हा तिला जुळी मुलं झाली होती तेव्हा त्यांनी एकदाही ढुंकूनसुद्धा त्यांच्याकडे बघितलं नव्हतं. सरळ मुलांच्या पहिल्या वाढदिवसाला आले होते. त्यांना असं वाटलं की आत्ता गेलो तर परत मुलांच्या वाढदिवसाला पण जायला लागेल आणि मग दोन दोन वेळा त्यांना मुलांना गिफ्ट द्यायला लागतील. त्यात अजून जुळी नातवंड, एवढा हिशोब ठेवणारे तिचे दादा वहिनी, माहेरचे लोक, अशा लोकांसाठी ही प्रत्येक वेळी एका पायावर उभी राहिलेली असते. एक गोष्ट कान उघडून ऐक सुनबाई, हे घर माझ्या नवऱ्याने बांधलेलं आहे आणि या घरावर स्वातीचा पण तेवढाच हक्क आहे जेवढा हक्क तुझा आणि तुझ्या नवऱ्याचा. समजलं का? त्यामुळे स्वातीला कुणाच्या परवानगीची गरज नाही या घरात राहण्यासाठी. या घरात अर्धी वाटणी स्वातीची पण आहे आणि जर मी मनात आणले तर ती या सगळ्या घराची पूर्ण मालकीण होईल, कारण हे घर माझ्या नावावर आहे. तुम्ही दोघांनी माझ्याशी वाकडं घेऊ नका. यावर स्वातीची वहिनी तिच्या सासूला म्हणाली, अच्छा सासूबाई, तुम्ही इथपर्यंत विचार केला आहे का? तर मग ठीक आहे. इथून पुढे सगळी कामं तुमच्या मुलीलाच करायला सांगा. आमच्याकडून कुठलीही अपेक्षा ठेवू नका. स्वातीला समजलं होतं की गोष्ट आता हातातून निघून गेली आहे. ती तिच्या आईला शांत करण्याचा प्रयत्न करत होती, पण आज तिची आई शांत होणार नव्हती. ती स्वातीला म्हणाली, स्वाती तू गप्प बस, तुला आमच्यामध्ये बोलायची काहीच गरज नाही. आज मी या लोकांना त्यांची लायकी दाखवून देणार. या लोकांनी मला काय समजलं आहे? मुलगा सून आहे म्हणून काही डोक्यावर बसून मिरे वाटणार आहेत का? हा तर मग सूनबाई, तू काय म्हणाली होतीस की मी सगळी कामं स्वातीला करायला सांगू? तसंही माझी सगळी कामं तीच करेल.
आणि तुमच्या दोघांकडून मला कुठलीही अशी अपेक्षा पण नाही. तुम्ही दोघांनी आज तुमचं खरं रूप दाखवलं. जर इथून पुढे या घरात राहायचं असेल तर माझ्या मर्जीने राहावं लागेल, नाहीतर तुमचं सामान बांधा आणि निघा माझ्या घरातून. काही गरज नाही या घरात राहून माझी सेवा करायची. हे सगळं ऐकून स्वाती आणि तिचे दादा वहिनी तिघेही हैराण झाले की त्यांची आई असं पण बोलू शकते. इथे तर स्वातीची वहिनी एकुलती एक सून असल्याच्या घमंडमध्ये होती आणि स्वतःला घराची मालकीण समजायला लागली होती. तिला असं वाटत होतं की तिची सासू रागात असं बोलत आहे, त्या काही करणार नाहीत. मग तिने अजूनच तिचा तोरा दाखवला आणि म्हणाली, अच्छा तर सासूबाई, तुम्ही मेल्यानंतर तुमचा अंतिम संस्कार पण तुमच्या मुलीला करायला सांगणार का? मग ठीक आहे, माझ्याकडून आणि माझ्या नवऱ्याकडून कुठलीही आशा ठेवू नका. आता तर त्यांची सून खूपच जास्त बोलली होती. ते ऐकून स्वातीला पण राग आला. स्वाती म्हणाली, वहिनी जरा तोंड सांभाळून बोलत जा. तिची वहिनी म्हणाली, ताई तुम्ही आमच्या घरात बोलू नका. आता तर स्वातीच्या आईला पण समजलं होतं की त्यांची सून समजून सांगण्याच्या बाहेर गेली आहे. तिला या गोष्टीचा खूप घमंड आहे की ती या घरची एकुलती एक सून आहे. स्वातीची आई म्हणाली, ठीक आहे, तुम्ही आत्ताच्या आत्ता तुमचा बोरी बिस्तारा उचला आणि माझ्या घरातून बाहेर व्हा. आणि हो, माझा अंतिम संस्कार करण्याची काळजी करायची तुला आणि तुझ्या नवऱ्याला काहीच गरज नाही. याचं ओझं मी स्वातीवर पण टाकणार नाही, कारण यात स्वातीची काहीच चूक नाही. तिने कधीच या घरावर तिचा हक्क दाखवला नाही. हा तर माझा हट्ट आहे. आणि तू सुनबाई या धुंदीत राहू नकोस की मी मेल्यानंतर माझा अंतिम संस्कार होणार नाही. ज्याला कोणी वारस नसतं त्यांचा अंतिम संस्कार होत नाही का? कधी ऐकलं आहेस का की कोणी मेलं आहे आणि त्याचा अंतिम संस्कार झालाच नाही? ज्याचं कोणी नसतं त्याचा अंतिम संस्कार सरकार किंवा स्वयंसेवी संस्था करतात. आणि हो, आज तू तुझं खरं रूप मला दाखवलंस, पण बरं झालं वेळ राहताच मला तुमचं खरं रूप समजलं. आता माझ्या घरात तुम्ही मला दिसायचं नाही, त्यामुळे आत्ता लगेच माझ्या घरातून निघायचं आणि परत या घराकडे बघायचा प्रयत्न पण करायचा नाही. स्वातीच्या दादा वहिनीला एवढं सगळं होईल याची कल्पना नव्हती. त्यांना असं वाटलं होतं की त्यांची आई त्यांच्यापुढे नमतापणा घेईल. आता त्या दोघांना कळून चुकलं होतं की जेवढं ते त्यांच्या आईशी पंगा घेतील तेवढं त्यांचं सगळ्यात जास्त नुकसान होणार आहे. त्यामुळे तिचा भाऊ स्वातीवर खूप जोरात ओरडला आणि म्हणाला, तुला जे करायचं होतं ते तू केलंस ना? हेच तर तुला पाहिजे होतं, या घरावर ताबा मिळवायचा, आणि आज ते तू केलंस. स्वाती आणि तिची आई यावर काही बोलणार तेवढ्यात स्वातीचा नवरा राघव घरात आला, जो कधीपासून बाहेर उभं राहून त्यांचं बोलणं ऐकत होता. तो स्वातीच्या भावावर जोरात ओरडत म्हणाला, हिंमत कशी झाली तुझी माझ्या बायकोला हे सगळं बोलायची? स्वतःच्या लायकीत राहा. इथून पुढे हिंमत करू नकोस माझ्या बायकोशी मोठ्या आवाजात बोलायची. मी खूप वेळ झालं बाहेर उभा राहून तुमचं सगळ्यांचं बोलणं ऐकत होतो आणि हे पण बघितलं की किती खालच्या दर्जाचे विचार आहेत तुमच्या दोघा नवरा बायकोचे. स्वतःच्या आईबद्दल असं बोलताना तुला जरा पण लाज वाटली नाही का? आणि सगळ्यात मोठी गोष्ट, आता जे काही तुम्ही लोक माझ्या बायकोबद्दल बोलला आहात ते आयुष्यात पुढे कधी बोलणारचा विचार पण करू नका. सासूबाई काही चुकीचं बोलले नाहीत. या अगोदर स्वाती स्वतः तिचा हक्क घेण्यापासून मागे सरकणार होती, पण आता मी स्वतः सांगेन ती इथेच राहणार, कारण तिचा पण या घरावर तेवढाच अधिकार आहे. मी पण बघतो कोण काय करतं ते, तिला इथं राहण्यापासून कोण थांबवतं ते. आणि राहिली गोष्ट या घराला स्वतःच्या घशात घालण्याची. अरे रमेश, तू कुठल्या दुनियेत जगत आहेस? तुला माहीत नाही का तुझ्या बहिणीजवळ तुझ्यापेक्षा जास्त पैसा आहे? ती या घरासारखी अजून 4 घरं विकत घेऊ शकते. तुला काय वाटतं, ती या घराला स्वतःच्या घशात घालायला स्वतःचं डोकं लावेल? अरे हे सगळं तुमच्यासारखे फालतू विचार करणाऱ्या लोकांच्या डोक्यात असतं. आता तुम्ही दोघं ऐका, माझ्या बायकोचा आणि आईचा जेवढा अपमान तुम्ही करायचा होता तेवढा तुम्ही केलात, पण जर आता असं वाटत असेल की ही गोष्ट जास्त चिघळू नये तर गुपचूप तुम्ही दोघांनी आईची आणि माझ्या बायकोची माफी मागा. नाहीतर जो निर्णय सासूबाईंनी घेतला आहे त्यात आम्ही पण त्यांच्यासोबत उभे राहू. देवाच्या कृपेने आमच्याजवळ पैशाची, प्रॉपर्टीची काही कमी नाही आणि नाही आम्हाला तुमच्या प्रॉपर्टीमधला हिस्सा हवा आहे. तुम्हाला तर चांगलंच माहीत आहे की तुमची लायकी पण नाही की तुम्ही तुमच्यासाठी दुसरं एखादं घर खरेदी करू शकाल. तुम्ही असा विचार करू नका की मी माझ्या पैशाची घमंड दाखवत आहे. मी तर तुम्हाला तुमची खरी लायकी दाखवून देत आहे. हे घर तुमच्यासाठी किती महत्त्वाचं आहे हे तुम्हाला पण चांगलंच माहीत आहे आणि आम्हाला पण. जर 2-4 दिवस कोणासाठी जेवण बनवायला लागले तर एवढा त्रास झाला आणि गोष्ट इथपर्यंत येऊन पोहोचली. नणंद वहिनीसाठी काही करत असेल तर ते नंदेचं कर्तव्य असतं आणि जर वहिनीला तिच्या नंदेसाठी काही करायला लागलं तर ते वहिनीवर ओझं असतं. अरे वा, खूप छान नियम आहेत तुमचे. हा तर स्वातीचा स्वभाव आहे जी सगळ्यांबद्दल चांगला विचार करते. नाहीतर आजकालच्या जमान्यात सगळे आपापले घेऊन चालत असतात. आणि हा पण स्वातीचा मूर्खपणा आहे की एवढ्या उशिरापर्यंत ती तुमचं फालतू बोलणं ऐकून घेत बसली आहे. जर तिच्या जागेवर मी असतो ना तर 2 मिनटं लागली नसती तुम्हाला तुमची लायकी दाखवायला. माझ्यासाठी माझी आई, बायको आणि मुलांपेक्षा महत्त्वाचं कोणी नाही आणि यांचा अपमान मी कुठल्याही परिस्थितीत सहन करणार नाही.
तुम्ही दोघं लगेच तुमच्या आईची आणि माझ्या बायकोची माफी मागा, नाहीतर आत्ताच्या आत्ता या घरातून निघून जा. जसं की या घरची मालकीण स्वातीच्या आई म्हणाली आहे, यात मी सुद्धा त्यांच्यासोबत आहे. स्वातीच्या दादा वहिनीला आता समजलं होतं की जर त्यांनी अजून ताणून धरलं तर सगळ्यात जास्त नुकसान त्यांचंच होणार आहे. त्यांनी शांतपणे त्या दोघींची माफी मागितली. त्यानंतर स्वातीचा नवरा राघव म्हणाला, स्वाती चल, आपल्याला आपल्या घरी जायचं आहे. मी डॉक्टरांशी बोललो आहे. मला आईला घरी शिफ्ट करायचं आहे. त्यासोबत एक आठवड्यासाठी नर्सला पण घरी बोलावलं आहे. डॉक्टर दर 2 दिवसांनी घरी येऊन आईचं चेकअप करतील आणि तिला महत्त्वाची औषधं देतील. आता तुला घर आणि दवाखान्यात पळापळ करायला लागणार नाही. तू घरी राहून आईची काळजी घेऊ शकतेस. तर चल लवकर आपल्या घरी. मी आईला दवाखान्यातून घरी घेऊन येतो. तोपर्यंत तू घरी जाऊन आईच्या स्वागताची तयारी कर. तिची खोली साफ करून ठेव. त्यानंतर राघव त्याच्या सासूला म्हणाला, सासूबाई, आज जे काही झालं त्यानंतर माझा आणि स्वातीचा तुमच्याशी काही दुरावा नाही. मी तुमचा जावई आहे आणि कायम राहीन. तुम्हाला कधी पण गरज पडली तर हक्काने मला फोन करा. मी आणि स्वाती लगेच हजर होऊ. तुम्ही कधी स्वतःला एकटं समजू नका. तुमचा हा मुलगा कायम तुमच्यासोबत उभा असेल. तुम्ही अधूनमधून आमच्या घरी राहायला येत जा, कारण मुलीचं पण कर्तव्य आहे आईची सेवा करायची. तुम्ही हा विचार करू नका की मी मुलीच्या घरी कशी राहायला जाऊ. तुम्हाला माझ्या आईचा स्वभाव तर माहीतच आहे. तुम्ही घरी राहायला आल्यावर तिला फार आनंद होईल. स्वातीच्या आई राघवला म्हणाली, हो जावई बापू, मला माहीत आहे, पण मी तुमच्या आईसारखी नशीबवान नाही. तुमच्या आईसारखा नाही मला मुलगा मिळाला आणि नाही सून. तिला 2 दिवस नंदेचं जेवण बनवून घालणं पण जड झालं आहे. त्यांच्याकडून मी काय अपेक्षा करू शकते? चला आता तुम्ही लोक जावा. तुम्हाला विहीनबाईंना घरी घेऊन जायचं आहे ना? मी उद्या येते त्यांना घरी भेटायला. आणि तुम्ही दोघं इथली काळजी करू नका. या घरची मालकीण मी आहे आणि या घरात तेच होईल जे मला हवं आहे. तुम्ही लोक निश्चित होऊन घरी जा. नवऱ्यासोबत घरी जात असताना स्वातीच्या मनात खूप विचार चालू होते. एकीकडे तिचं मन दुःखी होतं की एवढ्या वर्षाचं प्रेम, आपलेपणा तिच्या भावाने आणि वहिनीने इतक्या सहजपणे विसरला, आणि दुसरीकडे मनात आनंद होता की तिचा नवरा तिच्या आत्मसन्मानाची रक्षा करत होता. घरी गेल्यावर स्वातीने खूप मन लावून सासूची खोली स्वच्छ केली आणि त्यांच्या स्वागताची तयारी केली. तिच्या सासूला दवाखान्यातून घरी आणले. घरी आल्यावर त्यांच्या चेहऱ्यावर तेज आले. त्यांना त्यांच्या सुनेवर खूप गर्व होता. तिने काहीही तक्रार न करता त्यांच्यासाठी एवढं काही केलं.
संध्याकाळपर्यंत सगळं काही सुरळीत झाल्यानंतर स्वातीने देवाच्या समोर दिवा लावला आणि हात जोडून प्रार्थना केली, देवा, आमच्या नात्यात कधीच अंतर येऊ देऊ नकोस आणि जरी आलं तर मला एवढी शक्ती दे की मी सत्याच्या मार्गावर चालू शकेन आणि आपल्या लोकांची चूक असली तरी मी त्यांना माफ करू शकेन. इकडे तिची आई शांतपणे त्यांच्या खोलीत जाऊन बसल्या होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर शांती होती, पण मनात खूप मोठं दुःख होतं. ज्या मुलासाठी त्यांनी त्यांचं सगळं आयुष्य पणाला लावलं होतं तोच आज त्यांच्या विरुद्ध उभा राहिला होता. पण त्यांनी स्वतःच्या मनाला समजावलं होतं की आता वेळ आली आहे, त्या स्वतःचा निर्णय घेऊ शकतात, मग ते मुलांना योग्य वाटू दे किंवा अयोग्य. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी त्यांचा मुलगा रमेश आणि त्याची बायको त्याच्या खोलीत आले आणि म्हणाले, आई, काल आम्ही खूप चिडलो होतो, आम्हाला माफ कर. आम्हाला माहीत आहे आमच्याकडून चूक झाली आहे. त्यांच्या आईने मोठा श्वास घेतला आणि म्हणाली, चूक झाली असेल तर ती माफ केली जाऊ शकते, पण जर का विश्वास, भरवसा तुटला तर तो परत कधीच मिळवता येत नाही आणि जरी परत जोडायचं म्हटलं तर ते खूप अवघड होऊन जातं.